कोथरूड पोलिसांची जी कृती आहे ती कृती मुळात राज्य सरकारचा पाठिंबा अशा प्रकारच्या गोष्टीला असल्याचं द्योतक आहे. पुण्यामध्ये हगवणे प्रकरण घडलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं. एक विवाहित महिला जिच्यावर स्वतःचा जीव वाचवत ती फिरते आहे, तिला मदत केली म्हणून त्या मुलींना शबासकी देण्याऐवजी जर अशा प्रकारे महाराष्ट्राचे पोलीस वागत असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते याचा कॉग्निजन्स घेणार नसतील, जे कार्यकर्ते इथे येऊन भांडले लढले त्यांच्या म्हणण्याचा कोणत्याही प्रकारचा कॉग्निजन्स राज्य सरकार घेणार नसेल तर लढ्याशिवाय मार्ग शिल्लक राहत नाही. devendra fadnavis साहेबांना मला विचारायचं आहे की लाडक्या बहिणींचं सबंध राजकारण तुम्ही महाराष्ट्रभर करता, ज्या तीन मुलींना या पोलीस स्टेशनमध्ये अत्यंत हीन वागणूक देण्यात आली, त्यांच्या जातीचा उल्लेख झाला, जातीवरून त्यांना प्रतारित करण्यात आलं, या तीन मुलींना अत्यंत वाईटरित्या त्यांच्या चारित्र्यावर शंका उपस्थित करण्यात आल्या. devendra fadnavis साहेब, या तीन मुली तुमच्या बहिणी नाहीत का? एकनाथ shinde साहेब, या तीन मुली तुमच्या बहिणी नाहीत का? अजित pawar साहेब, तुमचं सबंध राजकारण या पुण्यानं पोचलं, त्या पुण्यात राहणाऱ्या या तीन मुली तुमच्या बहिणी नाहीत का? हे मला तुम्हाला विचारायचं आहे. त्या तुमच्या बहिणी नाहीत हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे, परंतु त्या तीन मुली आम्हा सगळ्यांच्या बहिणी आहे. त्या तीन मुलींसाठी आम्ही रणांगणात उतरणार. तुमच्या घरात घुसून जाब विचारल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता राहणार नाही, हा इशारा या तीनही मुख्य नेत्यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डाव्या संघटनांच्या वतीने मला द्यायचा आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.